नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर तुम्हाला 10 वर्षामध्ये 1 करोड रुपये पाहिजे असेल तर कितीची SIP करावं लागेल किंवा लमसम करायची असेल तर लमसम कितीची करावं लागेल आणि अजून एक गोष्ट म्हणजे कोणते म्युच्युअल फंड तुम्हाला निवडावं लागेल जेणेकरून 10 वर्षामध्ये तुमचे 1 करोड रुपये बनू शकतात. चला तर आता आपण बघूया की जर समजा आपल्याला 10 वर्षामध्ये 1 करोड रुपये पाहिजे असेल तर आपण कोणते फंड निवडायला पाहिजे. आता वेळ एवढा कमी आहे म्हटल्यानंतर आपल्याला कमीत कमी 15%पेक्षा जास्त रिटर्न भेटायला पाहिजे. तर जर 15%पेक्षा जर जास्त रिटर्न आपल्याला पाहिजे असेल तर त्यासाठी मी हे 3 म्युच्युअल फंड निवडेल. पहिला इंडेक्स फंड, मग तो निफ्टी 50चा असो की सेन्सेक्सचा, त्यांनी एवढा फरक पडत नाही. आणि किंवा याच्या जागेवर मी एक मोमेंटम फंडसुद्धा निवडू शकतो. दुसरा फंड मी निवडेल फ्लेक्सी कॅप फंड आणि तिसरा एक स्मॉल कॅप फंड. आता हे 3 फंड निवडल्यानंतर कोणत्या फंडमध्ये किती पैसे लावायला पाहिजे तर हे प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या रिस्कनुसार ठरवू शकतं आणि त्या व्यक्तीची फायनान्शियल कंडिशन काय त्यानुसार ठरवू शकतं. तर तुम्ही तुमच्या फायनान्शियल कंडिशननुसार तुम्ही किती रिस्क घेऊ शकता त्यानुसार ठरवू शकता की या फंडमध्ये किती पैसे लावायला पाहिजे. तर मी माझ्या रिस्कनुसार इंडेक्स फंडमध्ये 30% पैसे लावेल, फ्लेक्सी कॅपमध्ये 30% आणि स्मॉल कॅपमध्ये 40%. स्मॉल कॅपमध्ये थोडे जास्त का, कारण तिथं रिटर्न जास्त भेटण्याचे चान्सेस आहेत. तर या 3 फंडमध्ये जर समजा आपण पैसे लावले तर आपल्याला कमीत कमी 15%पेक्षा जास्त रिटर्न भेटतील. तर यानुसार जर समजा आपले 15%पेक्षा जास्त रिटर्न भेटले तर आपलं गोल कंप्लीट झाल्यानंतर आपण त्यावेळेस पैसे विड्रॉ करून घेऊ, असं करायला पाहिजे. जे समजा तुमचं जे प्लॅनिंग आहे, गोल प्लॅनिंग आहे, तर ज्यावेळेस तुमचं गोल अचीव होतं तर त्यावेळेस पैसे विड्रॉ करून घ्यायला पाहिजे, कारण नंतर मार्केट कुठं जाईल कोणी सांगू शकत नाही. तर त्यावेळेस आपण पैसे समजा विड्रॉ करून घेऊ. तर आता आपण बघूया की जर आपल्याला 10 वर्षामध्ये 1 करोड रुपये पाहिजे तर आपल्याला कितीची SIP करावी लागेल. तर जसं तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता, 36,000 रुपयाची जर SIP केली तर आपले 10 वर्षामध्ये 1 करोड रुपये बनू शकतात. आता भरपूर जण म्हणाल की 36,000 रुपयाची SIP आम्ही थोडीच करू शकतो, माहिती आहे. म्हणून मी बार बार सांगत असतो की लवकर गुंतवणूक चालू करा. जेवढ्या लवकर आपण गुंतवणूक चालू करू तेवढा जास्त वेळ आपल्याला भेटतो आणि जास्त वेळ भेटल्यामुळं कंपाऊंडिंग होते आणि कंपाऊंडिंगमुळं आपण कमी जरी गुंतवणूक केली तरी आपल्याला जास्त रिटर्न भेटतात. म्हणून आता जर समजा 10 वर्षाचं सोडलं तर कोणी म्हटलं मला 20 वर्षामध्ये 1 करोड रुपये पाहिजे तर त्या व्यक्तीला फक्त 7,000 रुपयाची SIP करावी लागेल. 7,000 रुपयाची SIP केली तरी 20 वर्षामध्ये 1 करोड रुपये बनू शकतात. आता कोणी 7,000 रुपये बी नाही भरू शकत तर त्या व्यक्तीला गरज आहे तर जास्त वेळेची. जास्त वेळ असल्यामुळे जास्त पैसे कंपाऊंडिंग होते आणि त्यामुळे आपल्याला जास्त रिटर्न भेटते. जर 30 वर्षामध्ये 1 करोड रुपये पाहिजे असेल तर फक्त 1,500 रुपयाची SIP करण्याची गरज आहे. फक्त 1,500 रुपयाची SIP केली तर 30 वर्षामध्ये 1 करोड रुपये बनतात. आता हा एवढा फरक याच्यामुळे येतो आहे कारण इथं वेळेला जास्त महत्त्व आहे, पैशाला जास्त महत्त्व नाही. 10 वर्षात 36,000 रुपयाचे, 20 वर्षात 7,000 आणि 30 वर्षात फक्त 1,500 रुपये.
तर इथं 1500 रुपये भरून गुंतवणूक कमी होती, पण इथं वेळ जास्त भेटतोय, त्यामुळे ती अमाऊंट एवढी मोठी होते. म्हणून कंपाऊंडिंगला जास्त तुम्ही किती पैसे गुंतवता यापेक्षा महत्त्वाचं आहे तुम्ही किती वेळेसाठी गुंतवता. तर अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, लमसम. तर लमसममध्ये सुद्धा मी दोन ऑप्शन तुम्हाला सांगू शकतो. पहिलं ऑप्शन की जर तुम्ही 25 लाख रुपये एकदम लमसम अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये ॲड केली तर 10 वर्षामध्ये 1 करोड रुपये बनू शकतात. दुसरं अजून एक ऑप्शन आहे, जर तुम्ही प्रत्येक वर्षाला 4,30,000 रुपयाची अमाऊंट 10 वर्षापर्यंत ॲड केली तरीसुद्धा 10 वर्षामध्ये 1 करोड रुपये बनू शकतात. पण लमसम करण्याआधी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे, ज्यावेळेस आपण लमसम करतो त्यावेळेस आपल्याला चेक करावं लागतं की मार्केट अंडर व्हॅल्यूड आहे की ओव्हर व्हॅल्यूड आहे. जर ओव्हर व्हॅल्यूड मार्केटमध्ये जर आपण लमसम केली तर आपल्याला रिटर्न खूप कमी भेटू शकतात, त्यामुळे ही गोष्ट चेक करणं खूप महत्त्वाची आहे. आजचा व्हिडिओ बघून तुम्हाला एक गोष्ट तर कळाली असेल की गुंतवणुकीमध्ये आपण किती पैसे गुंतवतो त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे की आपण किती वेळेसाठी गुंतवतो. जेवढी जास्त वेळेसाठी आपण पैसे गुंतवू तेवढा जास्त फायदा आपल्याला मिळेल, कारण कंपाऊंडिंगमुळं आपल्या पैशाला व्याजाला व्याज लागत जातं, त्यामुळे आपली एक मोठी अमाऊंट बनते. म्हणून जास्त वेळेसाठी गुंतवणूक करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आशा याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशी माहिती खूप कमी लोकांपर्यंत पोहोचते, म्हणून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.